नमस्कार, मी Snehalata पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज वेगळा विषय घेऊन आले मी. आज रेसिपी वगैरे काही नाही आहे, तर साधा सरळ एक व्हिडिओ करणार आहे. माझ्या मनात काही गोष्टी खटकतात त्याबद्दल मी बोलणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला माझा भाऊ आम्हाला सोडून गेला, या जगातून निघून गेला. पन्नाशीचं वय होतं, तरुण वयातच गेला होता, त्यामुळे आम्हाला ते द दुःख खूप असह्य झालं होतं. माझा सक्का भाऊ. आणि अचानक अशा काही गोष्टी घडल्या तर त्यातून आम्हाला ते काही सुचत सुचलंच नाही काही करायला. त्याच्यासाठी जे काही करता ये आलं ते आम्ही केलं. माझ्या भावानेसुद्धा खूप केलं, आम्ही सगळ्यांनी खूप मेहनत घेतली त्यापाठी, पण काही यश आलं नाही. भाऊ गेल्यानंतर दोन अडीच महिने मी काही व्हिडिओ वगैरे केला नाही, घरीच होते, शांत होते. बरीच माणसं मला भेटायला आले, त्यांनी मला धीर पण दिला. फोनवर कोणी चौकशी केली, त्यांनी सांगितलं की असे बसून राहू नको, तू व्हिडिओ कर, तुझे जे काय काम करतेस, तू बाहेर तर काही कामाला जात नाही, पण घरात जे काही बसून काम करतेस ते काम चालू कर, तुला तेवढं मन रमेल, अशी घरात एकटी बसून राहिलीस तर तुला खूप त्रास होईल वगैरे, हे असं सगळं धीर देत होते. पण मला काही इच्छा होत नव्हती व्हिडिओ करायची. आणि दोन अडीच महिने मी असेच काढले. पण काय असतं यूट्यूबचं तुम्हाला माहीत असेल तर चलती राहिली पाहिजे, ते व्हिडिओ आपण चालू राहिले पाहिजेत आपले. जर मध्ये आपण थांबलो तर ते पूर्ण डाऊन होतं सगळं, ते त्याचं व्ह्यूज म्हणा किंवा वॉच टाईम म्हणा सगळं डाऊन झालेलं आणि ते पूर्णपणे ते जवळजवळ ते बंद होण्याच्या मार्गावर आलेलं. मी ते काम म्हणून मी करत होते माझं, तर ते काम म्हणून मी करण्यासाठी ते आता ते मी सुरुवात करायचा विचार केला. म्हटलं चला कुठेतरी सुरुवात करायला पाहिजे. आता मी कुठे ऑफिसमध्ये कामाला असते किंवा माझं कुठे दुकान असतं, शॉप असतं काय, तर ते मी सुरू केलंच असतं, ते मला तिथे जाणं गरजेचं होतं. आता हे मी व्हिडिओ करते म्हटलं तर मनात एक शंका पण आली की लोकं काय म्हणतील की बाबा एवढं दुःख असूनसुद्धा हिला काही व्हिडिओ व्हिडिओ करायची की इतकी घाई झाली होती. पण म्हटलं नाही, मला हे काम का काम म्हणून मी करते ना, तर मी का मला करायचं आहे म्हणून मी ते काम सुरुवात केली. पण जे माझ्या मनात आलेलं तेच झालं. असं मला एक तिरायतेकडून म्हणजे वेगळ्याच व्यक्तीकडून मला कळलं की कोण बोलतं हे मला अजून समजलेलं नाही आहे, की भावाचं दुःख विसरली आणि व्हिडिओ करायला लागली आहे, एवढ्या लवकर विसर पडला. माझ्या व्हिडिओमध्ये असं काय असतं, फक्त रेसिपी ना मी कॉमेडी व्हिडिओ करते, ना डान्सचे व्हिडिओ करते, ना गाण्याचे व्हिडिओ करते, फक्त रेसिपी असतात, काही ब्लॉग असतात, काही कार्यक्रम असले कुठे तर ते मी शूट करते आणि त्याचे व्हिडिओ करते, ते अपलोड करते. माझ्या बाबतीत मी कुठे जाते वगैरे ते समारंभाला वगैरे त्याचेच व्हिडिओ करत असते मी, नाही तर माझ्या रेसिपी असतात घरात जे साधंच आपलं जर स्वयंपाक करतो आपण, जे काही घरात बनवतो स्वयंपाकघरात, त्याचेच व्हिडिओ मी अपलोड करत असते.
कॉमेडी व्हिडिओ नसतात माझे, ते साधे सरळ व्हिडिओ आहे. तर कुठेतरी मला सुरुवात करायची होती म्हणून मी हे काम सुरू केलं आणि तेही मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार होता. तर नैवेद्यासाठी मला काहीतरी गोड करायचंच होतं, मग मी गाजराची खीर केली होती, त्याचाही मी व्हिडिओ केला होता. त्यानंतर माझ्या असं कानावर गोष्ट आली की लगेच व्हिडिओ करायला घेतले, भावाचं दुःख विसरली. तुम्ही असे दुसऱ्यांबद्दल बोलता, माझं एक म्हणणं असं आहे की कोणाबद्दल असं पाठीमागे तरी बोलू नका. तुम्हाला जर कोणाबद्दल चांगला विचार करू शकत नाही, कोणाला काही चांगलं बोलू चांगल्या त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला बोलता येत नाही, तर निदान वाईट तरी बोलू नका. जो तो आपल्या परीने जगत असतो, काम करत असतो. आता इतर लोकंसुद्धा आहेत, त्यांना दुःख आहे, काय जवळची व्यक्ती जाते त्यांना सोडून, तर ते घरात जगतात, खातात वगैरे सगळं काही जेवण जेवतात. तसं मीही करते, माझं साधारण आयुष्य मी जगते. आता मी व्हिडिओमध्ये सगळं दाखवते, त्यामुळे तुम्ही त्याचा एक वेगळा विषय घेऊन असं तुम्ही बोलाल, माझ्यावर बोट उगारून मग बोलाल तर मला ते पटणार नाही. आता कोण बोललं हे मला माहीत नाही, पण माझे व्हिडिओ जर ते व्यक्ती बघत असेल ना, तर त्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. जोडीला माझ्या माझी सायली असते, माझी मुलगी, तिच्यामुळे मी जरा पुढे होऊन ते सगळं करू शकते. तर तुम्हाला जर त्याचा प्रॉ प्रॉब्लेम होत असेल तर नका बघू माझे व्हिडिओ. मी माझ्या समाधानासाठी व्हिडिओ करते. आता ही मी सुरुवातीला काम म्हणून केले नव्हती, व्हिडिओ यूट्यूबची सुरुवात मी केली ना, तर ते मी काम म्हणून केलं नव्हतं, एक चला बाबा काहीतरी करून बघूया गंमत म्हणून मी केलं होतं. पण नंतर नंतर ते मला त्यातल्या काही गोष्टी कळायला लागल्या, तर मी म्हटलं चल हे काम म्हणूनच आपण स्वीकारूया आणि हे काम म्हणूनच करूया. आणि त्यात मी ते एक एक प्रयोग करायला लागले, पण मला अजून तितकीशी हे हे मिळाले नाही यश, मिळेल अजून स्वामींच्या कृपेने. तुम्ही कोणाला प्रोत्साहन देऊ शकत नाही तर निदान पाय तरी खेचू नका मागे, नका बघू व्हिडिओ, चालेल मला. पण असे तासेरीचं पाठीमागून ओढून आणि तुम्ही काही बोलाल तर ते मला नाही खटकणार. निदान समोर येऊन तरी बोला ना. असे कोणाकडेही तुम्ही पाठीमागे असे काही गोष्टी बोलाल, काही चुका काढत राहाल तर ते चुकीचं आहे, मला नाही पटलं. किती दिवस माझ्या मनात ते खटकत होतं की मी काम सुरू केलं, मी व्हिडिओ करते, हे लोकांना आवडले नाही. बघताना बघतात सगळेच जण.
आता व्हिडिओ बघतात बघणारे, पण ते खाली कमेंटसुद्धा करत नाही, बाबा व्हिडिओ छान होता, रेसिपी छान होती, हे का बोलायला तुम्हाला होत नाही कधीच. भावाचं दुःख विसरली आणि व्हिडिओ करायला लागली एवढ्या लवकर, हे सगळं तुम्हाला बोलायला बरोबर सुचलं. मी माझ्या समाधानासाठी व्हिडिओ करते, मला आवडतं, जे काही मला पटतं वाटतं त्यासाठी मी व्हिडिओ करते. आता माझ्या जोडीला माझी मुलगी आहे, तिला धरून मी सगळं करते, कारण सगळ्याच गोष्टी मला माहीत नाही यूट्यूबबद्दल. अजून मी शिकते, अजून शिकणार आहे पुढे. आता एडिट वगैरे करायचं सगळे व्हिडिओ ते सायलीच करते, मला नाही येत ते काम. मी फक्त व्हिडिओ करते आणि ते बाकी पुढचं एडिट करायचं, अपलोड करायचं, सगळी कामं तीच करते. तर असं आम्ही जोडीने कामं करत असतो आणि हे काम मी असंच सुरू ठेवणार आहे. आता जो भाव मला सोडून गेला त्यालाही ते आवडत होतं काम, छान करते व्हिडिओ वगैरे बोलायचा, तारीफ करायचा, कमेंट करायचा, ही रेसिपी कर, ती रेसिपी कर, हे असा व्हिडिओ बनव, सगळं प्रोत्साहन द्यायचा. आणि प्रत्येकाला व्हिडिओ करताना मला त्याची आठवण येतच असते. आठवण येत असते म्हणजे माझा भाऊच आहे तो, माझ्या मनामध्येच आहे तो. आठवण म्हणजे तो माझ्या मनामध्येच आहे. आठवण अशी प्रखरतेने जाणवते ती. माझे आईवडील गेले, नंतर भाऊ गेला, ही आपली सगळी आपली जवळची माणसं, रक्तमासाची रा माणसं असतात, त्यांच्या जाण्याने आपल्याला दुःख होणारच. तसं मलाही होतं आहे. दुःख विसरली वगैरे असा का अशातला भाग नाही आहे तो. मी माझ्या वागण्याचं समर्थन करत नाही आहे आणि मला ते समर्थन करायची गरजही वाटत नाही मला. मी मला ते खूप खटकली काही गोष्टी, म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की कोणाला असं पाठीमागून बोट दाखवू नका, कोणाच्या कामाबद्दल शंका निर्माण करू नका. तुम्हाला वाटतं तुम्हीही चांगलं काम करा, लोकांना बघून दे तुम्हाला किती चांगलं काम करता येतं ते. मला जे काम करता येते मी करते आणि पुढे मी चालूच ठेवणार आहे हे काम. आपल्या किती जवळचा आवडता व्यक्ती, आपला प्रेमाचा व्यक्ती गेलेला असला तरी आपण काय त्याच्याबरोबर जात नाही ना, मागे राहतो, दुःख करतो, खूप दिवस जातात त्यामध्ये. पण आपल्या घरातील काही व्यक्ती असतात इतर, त्यांच्यासाठी आपल्याला उभं राहावं लागतं, थोडा वेळ दुःख बाजूला ठेवावं लागतं, घरातली काही कामं असतात ती करावी लागतात, बाहेर जावं लागतं कामासाठी. हे सगळं आपलं प्रपंच चालवण्यासाठी आपल्याला थोड्या वेळासाठी दुःख बाजूला ठेवून आपल्याला कामधंदा सगळं सुरू करावं लागतं, चार माणसांमध्ये वावरावं लागतं. तसंच मी पण करते आणि मला ते करणं भाग आहे. माझा नवरा आहे, माझी मुलगी आहे, माझी नात आहे, दुसरी मुलगी आहे, जावई आहे.
माझे दीर आहे, जाव आहे, माझं कुटुंब आहे, सगळं त्यांच्यासाठी कुठे ना कुठे त्यांच्यावर मला वावरायला पाहिजेच, त्या त्यांच्यावर राहावं लागतं. कोणी एकाच्या टीका करण्याने मी व्हिडिओ काही करायचे थांबवणार नाही आहे, माझं काम थांबवणार नाही आहे. मला जे काही काम करायचं ते मी करणार आहे, कारण मला माहिती आहे मी काय करते ते, काही चुकीचं करते असं मला नाही वाटत. तर सुद्धा मंडळी जी आहेत बाकीची इतर, तर त्यांनी मला सांगावं कमेंटमधून, जर मी हा व्हिडिओ करून चूक केली आहे किंवा काही चुकीचं बोलली असेल तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि जाता जाता एवढंच सांगेन शेवटला की कोणाचंही भलं करू शकत नाही तर निदान वाईट तरी करू नका, कोणाबद्दल वाईट टीका करू नका. कोण काही चांगलं काम करत असेल त्याला प्रोत्साहन द्या, त्यांना पुढे जाण्यास प्रोत्साहन करा, एवढंच मी सांगेन. आता मी व्हिडिओ एंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.